मागच्या वर्षी सप्टेंबरला आपण सूर्याच्या दिशेनं एक यान सोडलं होतं, आठवतंय का? Aditya L one नावाचं. सूर्याचा अभ्यास करायला म्हणून पाठवून दिलेलं ते यान सूर्याकडे पाठवून पण आता तीन महिने होऊन गेलेत. तोवर इकडं पृथ्वीनं गरागरा प्रदक्षिणा घातल्या. आपण दोन हजार तेवीस साल सोडून दोन हजार चोवीस सालात दिमाखात एंट्री मारली. कदाचित तुम्ही विसरला असाल म्हणून म्हटलं, Aditya L one यान कुठवर गेले, ते आपल्या इच्छित स्थळी म्हणजे लग्रांज पॉईंट वनला कधी पोहोचणार, तिथं जाऊन ते काय काम करणार आणि त्यानं आपल्याला काय फायदा होणार, या सगळ्याच प्रश्नांचा विषय खोल आणि पृथ्वी गोल करून टाकावा. पण त्याआधी तुम्ही ना आपलं चॅनल तेवढं सबस्क्राईब करून टाका. दोन सप्टेंबर दोन हजार तेवीस, वेळ सकाळची अकरा वाजून पन्नास मिनिटं. स्थळ होतं श्रीहरिकोटा. आदित्य एल वनला घेऊन आपलं पी एस एल व्ही म्हणजे पोलार सॅटेलाइट लॉन्च व्हेकल आकाशात उडालं. सूर्याच्या दिशेने जवळपास तीन महिन्यांचा प्रवास करून ते आपल्या इच्छित स्थळी म्हणजे लग्रांज पॉईंट वनला पोहोचणार होतं, जो की पृथ्वीपासून सुमारे पंधरा लाख किलोमीटर आणि आकडा लयच फुगीर वाटावा म्हणून म्हणायचं झालं तर सुमारे दीड मिलियन किलोमीटर लांब आहे. तिथं ते पोहोचून सूर्याचा अभ्यास करणार आहे. पण तीन महिन्यांच्या प्रवासानंतर ते नेमकं कधी एल वन पॉईंटला म्हणजे लग्रांज पॉईंट वनला पोहोचणार आहे, यावर isro चीफ सोमनाथ नुकतंच म्हणाले की Aditya L one हे एल वन या लग्रांज पॉईंटला सहा जानेवारीला भारतीय प्रमाण वेळेनुसार सायंकाळी चार वाजता पोहोचणं अपेक्षित आहे. आता मगाचपासून आपण लग्रांज पॉईंटबद्दल बोलतोय आणि तुम्ही कदाचित विचार करत असाल की हे लग्रांज पॉईंट नेमकं काय भानगड आहे बुवा. तेव्हा लग्रांज पॉईंटबद्दल थोडक्यात सांगायचं झालंच तर आता आपले चंद्र, पृथ्वी, सूर्य यांच्यामध्ये असे पाच लग्रांज पॉईंट शोधले गेले आहेत, ज्यांना अनुक्रमे L one, L two, L three, L four आणि एल फाय अशी नावे दिली गेली आहेत. जिथं आपल्या पृथ्वीचं आणि सूर्याचं गुरुत्वीय बल समसमान पातळीवर काम करतं, म्हणजे तिथून ना यान सूर्याकडे खेचलं जातं ना आपल्या पृथ्वीकडे, पण कधी कधी त्याला त्या पॉईंटवरती स्थिर राहण्याकरिता मात्र मधून मधून त्याला थ्रस्ट द्यावं लागतं. मग या लग्रांज पॉईंटपैकी आपल्याला सर्वात जवळचा असलेला पॉईंट म्हणजे एल वन, जो की पंधरा लाख किलोमीटर अंतरावर आहे. आता तुम्हाला हेही कळलं असेल की आपल्या मोहिमेचं नाव Aditya L one का ठेवलं होतं, कारण सूर्याला आदित्य हे नाव आहे आणि L one for Lagrange point one. एवढं सोपं आहे ते. तुम्हाला नासाची जेम्स वेब टेलिस्कोप माहिती आहे का? ती अशाच एल टू पॉईंटवरती म्हणजे लग्रांज पॉईंट टूवरती सेट केली गेली आहे. मित्रांनो, लग्रांज पॉईंट काय असतात, ते कुणी शोधले आणि Aditya L one Lagrange point वनच का निवडला गेला, यावरचा एक डिटेल्ड व्हिडिओ आपण Aditya L वनच्या लॉन्चिंगच्या वेळी बनवला होता. तो एकदा नक्की पहा, म्हणजे तुम्हाला बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील. त्याची लिंक अगोदरच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. Aditya L वनचा मुख्य उद्देश सौर वातावरणाचा अभ्यास करणं, त्यातही सूर्याचा क्रोमोस्फिअर आणि कोरोनाचा अभ्यास ते करेल. आता हा कोरोना आपलावाला कोरोना नाही बरं का. आदित्य एल वर जी इन सितू उपकरणे आहेत ती एल वनच्या म्हणजे लग्रांज पॉईंटच्या लोकल एन्व्हायरमेंटवर नजर ठेवतील आणि त्यावर असलेली रिमोट सेन्सिंग पेलोड्स ही सूर्याचा अभ्यास करतील. त्यात ती सौर वादळे, सोलार फ्लेअर्स, सूर्याच्या पृष्ठभागाचा आणि बाह्यभागाचा अभ्यास करतील, जेणेकरून आपल्याला काही गोष्टी आधीच कळणं शक्य होईल. पृथ्वीच्या बदलत्या वातावरणासाठी हा सूर्याचा अभ्यास महत्त्वपूर्ण ठरेल. इतक्या दूर पंधरा लाख किलोमीटर अंतरावर आदित्य यानाशी संपर्क हा Indian deep space network antenna आणि युरोपियन स्पेस एजन्सीच्या डीप स्पेस अँटिनाद्वारे सतत ठेवला जाईल. तेव्हा आधी म्हटल्याप्रमाणे डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या लिंकवर जाऊन तो व्हिडिओ नक्की पहा. त्यात आदित्य एल वनच्या संदर्भातल्या बऱ्याच गोष्टी आपण कव्हर केलेल्या आहेत. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा. आदित्य एल वन बद्दल आणखी काही माहिती तुम्हाला माहिती असेल तर ती कमेंट करून तर कळवाच, पण अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी एकदा सबस्क्राईब करा. विषय खोल पृथ्वी गोल.